सनातन शास्त्रामध्ये आपलं स्वागत आहे. आपण सगळे कधी ना कधी रात्री मोकळ्या आकाशाकडे बघतो आणि विचार करतो की हे सगळं कुठून आलं? या ताऱ्यांच्या, ग्रहांच्या आणि आकाशगंगांच्या पलीकडे काय आहे? आणि या सगळ्याच्या आधी काय होतं?
आणि गंमत म्हणजे हा प्रश्न फक्त आजच्या काळातला नाहीये. हजारो वर्षांपासून माणसं हाच प्रश्न विचारत आली आहेत.
बरोबर. आणि आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत. पण उत्तरं शोधण्यासाठी आपण आधुनिक विज्ञानाच्या प्रयोगशाळेत नाहीये.
तर सनातन शास्त्राच्या सखोल ज्ञानात डोकावणार आहोत.
हो. आजच्या आपल्या चर्चेचा आधार आहे ऋग्वेदातील नासदीय सूक्त आणि काश्मीर शैव मतातील विज्ञान भैरवतंत्र यांसारखे प्राचीन ग्रंथ. या ग्रंथांमध्ये सृष्टीच्या निर्मितीची एक अशी कहाणी सांगितली आहे जी आपल्याला शाळा कॉलेजमध्ये शिकवली जात नाही.
आणि ही कहाणी केवळ ब्रह्मांडाची नाही, तर आपल्या अस्तित्वाची आहे. ती समजल्यावर आपल्या रोजच्या आयुष्याकडे, आपल्या विचारांकडे, अगदी आपल्या झोपेकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलू शकतो.
चला तर मग हा अद्भुत प्रवास एकत्र सुरू करूया. तर पहिला आणि सर्वात मोठा प्रश्न, सृष्टीच्या आधी काय होतं? सर्वसाधारणपणे उत्तर मिळतं, काहीच नाही, अन ॲब्सोल्यूट व्हॉइड. पण Sanatan Shastra याच्याशी सहमत नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. शास्त्रानुसार तिथे काहीच नाही नव्हतं, तर अव्यक्त होतं.
अव्यक्त?
म्हणजे जे व्यक्त झालं नव्हतं पण अस्तित्वात होतं. याची कल्पना अशी करा की एक बीज आहे. त्या बीजामध्ये एक अख्खं झाड लपलेलं आहे, पण ते अजून व्यक्त झालेलं नाही. ती अव्यक्त अवस्था आहे. यालाच ब्रह्म म्हटलं जातं. ही अनंत, कालातीत, कारणरहित शुद्ध चेतना आहे.
म्हणजे शून्य ही संकल्पना रिकामी नाही, तर ती संभाव्यतेने पूर्ण भरलेली आहे. It's not emptiness, it's potentiality.
अगदी बरोबर. म्हणूनच नासदीय सूक्त म्हणतं, तेव्हा ना सत होतं ना असत होतं, ना मृत्यू होता ना अमरत्व. म्हणजे अस्तित्वाच्या आणि नसण्याच्या पलीकडची ती अवस्था होती. तिथे द्वंद्व नव्हतं.
आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या अवस्थेत वेळ नव्हता. भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ असं काहीच नव्हतं. हे समजायला खूपच अवघड आहे.
हो, कारण आपण वेळेच्या चौकटीतच विचार करतो. पण शास्त्रांनुसार काळ म्हणजे वेळ हा स्वतः निर्मितीचाच एक भाग आहे. जेव्हा बदल सुरू होतो तेव्हाच वेळ सुरू होतो.
उदाहरणार्थ?
समजा एखादं फूल उमलत असेल तर आपण म्हणतो की वेळ जातोय. पण अव्यक्त अवस्थेत कोणतीही हालचाल नाही, कोणताही क्रम नाही, म्हणून वेळही नाही. सगळं एकाच वेळी, एकाच क्षणी अस्तित्वात आहे.
अरे वाह! म्हणजे म्हणूनच खोल ध्यानावस्थेत गेल्यावर किंवा आपण एखाद्या कामात पूर्णपणे रमून जातो तेव्हा आपल्याला वेळेचं भान राहत नाही.
अगदी.
कारण आपण नकळतपणे त्या वेळेच्या पलीकडच्या अवस्थेला स्पर्श करत असतो.
अगदी तसंच. आपण त्या मूळ अवस्थेची एक छोटीशी झलक अनुभवत असतो.
ठीक आहे, तर निर्मितीपूर्वी एक शांत, परिपूर्ण, वेळेच्या पलीकडची अवस्था होती. मग प्रश्न असा येतो की ही निर्मिती सुरू का झाली? जर सगळं शांत आणि परिपूर्ण होतं तर या सगळ्या पसाऱ्याची, या खेळाची काय गरज होती?
खूप सुंदर प्रश्न आहे आणि याचं उत्तर त्याहूनही सुंदर आहे. गरज नव्हती. ही एक लीला होती.
लीला?
हो, खेळ.
एक मिनिट, खेळ? म्हणजे ब्रह्मांडाची निर्मिती ही काहीतरी गंभीर घटना नसून देवाचा खेळ आहे, हे ऐकायला थोडं, म्हणजे it sounds a bit trivial.
नाही, खेळ या शब्दाचा अर्थ इथे वेगळा आहे. जसं एखादी काठोकाठ भरलेली पाण्याची घागर ओसंडून वाहते किंवा एखादा कलाकार आनंदाच्या भरात गाणं गातो किंवा लहान मूल काहीही कारण नसताना नाचायला लागतं, तशीच ती परिपूर्ण चेतना स्वतःला व्यक्त करण्यासाठी, स्वतःचा अनुभव घेण्यासाठी ओसंडून वाहू लागली. यामागे कोणतीही गरज नव्हती. हा ऊर्जेचा, आनंदाचा एक सहज उद्रेक होता. या पहिल्या इच्छेला इच्छाशक्ती म्हणतात आणि या पहिल्या कंपनाला, अ सटल थ्रॉब, त्याला स्पंद म्हणतात.
स्पंद, अ व्हायब्रेशन. थांबा, म्हणजे निर्मितीची सुरुवात एका गरजेतून नाही तर एका कंपनातून झाली. हे तर आधुनिक विज्ञानाच्या बिग बँग किंवा स्ट्रिंग थिअरीसारखं वाटतंय, जिथे सगळं काही कंपनांवर आधारित आहे. यात काही साम्य आहे का?
खूप मोठं साम्य आहे. फरक फक्त इतकाच आहे की विज्ञान या कंपनाला भौतिक म्हणजे फिजिकल मानतं.
आणि शास्त्र?
शास्त्र याला चैतन्याचं कॉन्शियस कंपन मानतं. इथूनच निर्मितीची प्रक्रिया अत्यंत सूक्ष्म स्तरावर सुरू झाली. तंत्रशास्त्रानुसार याचे तीन टप्पे आहेत: बिंदू, नाद आणि कला.
बिंदू, नाद, कला. हे ऐकायला खूप तांत्रिक वाटतंय. आपण याला एखाद्या सोप्या उदाहरणाने समजू शकतो का?
नक्कीच. कल्पना करा की एक बीज आहे. बिंदू म्हणजे ते एकवटलेलं बीज, ज्याच्यात पूर्ण झाड होण्याची शक्यता आहे, पण ते अजून व्यक्त झालेलं नाहीये. It's a point of concentrated potentiality.
ठीक आहे.
नाद म्हणजे त्या बीजाच्या आतली पहिली गुंजण्याची इच्छा, तो फुटण्याचा, अंकुरित होण्याचा पहिला आवेग. हा ऐकू येणारा आवाज नाही, तर अस्तित्वाच्या हृदयाचा ठोका आहे.
आणि कला?
आणि कला म्हणजे तो अंकुर जेव्हा फुटून बाहेर यायला लागतो, तो प्रवाहाचा पहिला क्षण. इथून दिशा आणि अभिव्यक्तीची शक्यता निर्माण होते.
खूपच सुंदर. म्हणजे बीज, अंकुरण्याची इच्छा आणि पहिला अंकुर. आणि यानंतरच ती प्रसिद्ध विभागणी झाली ज्याबद्दल आपण नेहमी ऐकतो, शिव आणि शक्ती.
अगदी बरोबर. ही निर्मिती पदार्थापासून नाही, तर चेतनेच्या विभागणीतून सुरू होते. ती एक चेतना स्वतःला दोन रूपात पाहू लागली, जेणेकरून हा खेळ खेळता येईल. शिव म्हणजे शुद्ध चेतना, स्थिरता, साक्षीभाव. तो न बदलणारा प्रेक्षक आहे. आणि शक्ती म्हणजे व्यक्त होण्याची शक्ती, गती, ऊर्जा.
ती स्वतः नाटक आहे, रंगमंच आहे आणि कलाकारी आहे.
आणि हे दोघे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत?
हो, शक्तीशिवाय शिव म्हणजे एक शांत पोकळी ज्यात काहीच घडत नाही आणि शिवाशिवाय शक्ती म्हणजे आंधळी, दिशाहीन ऊर्जा जी कुठेही भरकटेल. जेव्हा शिव आणि शक्तीचं मिलन होतं, तेव्हाच हे सुंदर लयबद्ध ब्रह्मांड निर्माण होतं.
ठीक आहे, म्हणजे सगळ्यात आधी कंपन, म्हणजे ध्वनी आला, पण ध्वनीला प्रवास करण्यासाठी काहीतरी माध्यम लागतं, नाही का?
हो.
म्हणजे ध्वनीनंतर जागा किंवा अवकाश निर्माण झाला असेल, बरोबर?
बरोबर. सामान्यतः आपण मानतो की निर्मिती प्रकाशापासून झाली असेल, पण शास्त्रानुसार प्रकाशाच्या आधी ध्वनी आला. कारण ध्वनी म्हणजे कंपन आणि कंपन असेल तरच भेद निर्माण होऊ शकतो. प्रकाश तेव्हाच दिसतो जेव्हा कंपन स्थिर होऊन एखादं रूप धारण करतं.
म्हणूनच ओमला शब्द ब्रह्म म्हणतात का? The word that is God.
अगदी. वेद लिहिलेले नाहीयेत, ते ऐकलेले आहेत, त्यांना श्रुती म्हणतात.
म्हणजे मंत्राचा अर्थ कळला नाही तरी तो काम करतो असं जे म्हणतात ते त्याच्या कंपनांमुळे. It's about the vibration, not the translation.
Exactly. आणि या ध्वनीला व्यक्त होण्यासाठी जे तत्व निर्माण झालं ते म्हणजे आकाश. पण आकाश म्हणजे फक्त रिकामी जागा किंवा एम्प्टी स्पेस नाही.
मग आकाश म्हणजे काय?
आकाश म्हणजे विभक्त होण्याची शक्यता. कल्पना करा की तुमच्याकडे कणकेचा गोळा आहे, तो एक आहे. पण जोपर्यंत तुम्ही त्याला पसरायला जागा देत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यातून पोळी किंवा भाकरी बनवू शकत नाही. ती पसरवण्याची जागा म्हणजे आकाश.
वा.
आकाशाच्या आधी सगळं एक होतं. आकाशानंतर इथे आणि तिथे, आत आणि बाहेर हे भेद शक्य झाले. ध्वनी याच आकाशातून प्रवास करतो. इतकंच नाही, तर आपली स्मृती, आपले अनुभवसुद्धा याच आकाश तत्वात साठवले जातात.
काय सांगताय? म्हणजे अवकाशात फक्त ग्रह तारे नाहीत, तर आठवणी आणि अनुभवसुद्धा आहेत?
हो, म्हणूनच काही जागा आपल्याला शांत वाटतात, काही अस्वस्थ करतात, कारण त्या जागेच्या आकाश तत्वात ऊर्जा आणि स्मृती साठवलेली असते.
हे अविश्वसनीय आहे. आपण ब्रह्मांडापासून थेट आपल्या अनुभवांपर्यंत पोचलो. मग या अनुभवासाठी जे सर्वात महत्त्वाचं साधन आहे, म्हणजे आपलं मन, ते कधी आणि का निर्माण झालं?
मन विचार करण्यासाठी नाही, तर अनुभव घेण्यासाठी निर्माण झालं.
अनुभव घेण्यासाठी?
हो. त्या मूळ चेतनेला स्वतःचा अनुभव घ्यायचा होता. त्यासाठी मन हा एक आरसा बनला. त्या आरशात जे प्रतिबिंब दिसतं ते जग. अहंकार हा मी बघतोय असं म्हणणारा निर्देशक बनला आणि बुद्धी ही दिसणाऱ्या माहितीवर प्रक्रिया करणारी प्रणाली बनली. मनाशिवाय या ब्रह्मांडाचा अनुभवच घेतला जाऊ शकत नाही.
म्हणजे मुक्ती म्हणजे मनाचा नाश करणं नाही, तर त्याच्या पलीकडे पाहणं. आरसा तोडून टाकणं नाही, तर आरशात दिसणारं प्रतिबिंब हे फक्त प्रतिबिंब आहे हे ओळखणं.
अप्रतिम! तुम्ही अगदी योग्य शब्दात मांडलं. आणि इथेच कर्म संकल्पना येते.
एक मिनिट, इथे मला एक प्रश्न आहे.
जर सगळं चेतनेचाच खेळ आहे आणि निवड वगैरे माया आहे, तर मग कर्माची जबाबदारी कोणाची? म्हणजे जर विसरणं हा खेळाचा नियम आहे, तर त्या विसरण्यात केलेल्या चुकांना कर्म कसं म्हणता येईल? हा एक विरोधाभास नाही का?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. बघा, कर्म म्हणजे बक्षीस किंवा शिक्षा देणारी कुठली तरी बाहेरची शक्ती नाही.
मग काय आहे?
कर्म म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पुढे चालू राहण्याची धडपड करणारी स्मृती. तुम्ही जे काही करता, बोलता, विचार करता, त्याची एक सूक्ष्म नोंद तुमच्या ऊर्जेवर राहते. हीच नोंद तुम्हाला विशिष्ट गोष्टींकडे पुन्हा पुन्हा आकर्षित करते.
जसं?
जसं कोरड्या जमिनीत बीज पडून राहतं आणि पाणी मिळाल्यावर पुन्हा उगवतं, तसंच कर्म सुप्त अवस्थेत राहतं आणि योग्य परिस्थिती मिळाल्यावर व्यक्त होतं. ती जबाबदारी तुमचीच आहे, कारण अनुभव घेणारे तुम्हीच आहात.
आणि हा अनुभव घेण्यासाठी एक महत्वाची गोष्ट आवश्यक होते, विसरणं. हे थोडं विचित्र वाटते, आपण तर नेहमी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतो.
पण हेच सत्य आहे. यालाच माया म्हणतात. जर त्या मूळ चेतनेला सतत मीच सर्व काही आहे याचं पूर्ण स्मरण राहिलं असतं, तर हा निर्मितीचा खेळ एका क्षणात कोसळला असता.
याला सोपं करून सांगू शकाल का? माया म्हणजे भ्रम, अन इल्युजन असं आपण ऐकतो.
माया म्हणजे इल्युजन किंवा खोटं काहीतरी असं नाहीये. याला आपण असं समजू शकतो की सिनेमा बघताना आपल्याला माहीत असतं की हे सगळं खोटं आहे. स्क्रीनवरचे कलाकार फक्त अभिनय करत आहेत, पण तो अनुभव घेण्यासाठी आपण ते काही काळासाठी विसरून जातो. ते विसरणं गरजेचं आहे, नाहीतर सिनेमात मजाच येणार नाही. मायाच तसं काम करते. It's a functional ignorance.
अरे वा!
या विसरण्यामुळेच अनुभव, नाटक, दुःख, आनंद आणि उत्क्रांती शक्य होते.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, पण ह्या सगळ्या ब्रह्मांडाच्या गोष्टींचा आजच्या आपल्या आयुष्याशी काय संबंध? Why should a modern listener care about this?
हाच तर सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, कारण शास्त्र सांगतात, यथा पिंडे तथा ब्रह्मांडे.
जे या पिंडात आहे तेच या ब्रह्मांडात आहे.
अगदी. ही संपूर्ण निर्मितीची प्रक्रिया काही अब्जो वर्षांपूर्वी एकदाच घडून संपलेली नाही, तर ती प्रत्येक क्षणी आपल्या आत घडत असते.
म्हणजे ही सगळी कॉस्मिक प्रोसेस आपल्या आतमध्ये पण चालू आहे. कशी?
हो, तुमच्या दोन विचारांच्या मधली जी शांतता आहे, ती अव्यक्त अवस्था आहे. तुमच्या मनात एखादी इच्छा किंवा विचाराचा उदय होणं हे स्पंद आहे आणि त्यातून एक ओळख निर्माण होणं, मला हे हवं आहे, कृती होणं आणि त्याचे परिणाम येणं, हे सगळं वैश्विक निर्मितीचंच एक सूक्ष्म रूप आहे. You are creating a universe with every thought.
अरे वा! आणि याचा रोजचा न चुकणारा पुरावा म्हणजे आपली गाढ झोप.
मी या दृष्टिकोनातून कधी विचारच केला नव्हता. अगदी बरोबर. गाढ झोपेला सुषुप्ती म्हणतात. रोज रात्री तुमचं मन विरघळतं, तुमची मीपणाची ओळख नाहीशी होते, वेळ थांबतो, देशकाळ संपतो, पण
तरीही तुमचं अस्तित्व असतं.
हो, खरंय.
सकाळी उठल्यावर तुम्ही म्हणता, मला छान झोप लागली, म्हणजे तुम्ही तिथे होतात, पण मन, विचार, अहंकार काहीच नव्हतं.
याचा अर्थ आपलं अस्तित्व विचारांवर किंवा आपल्या ओळखीवर अवलंबून नाही. हीच ती ब्रह्म अवस्था आहे जिचा अनुभव आपण नकळतपणे रोज घेतो.
हो, फरक इतकाच आहे. झोप म्हणजे अजाणतेपणे मूळ स्रोताकडे परत जाणं आणि आत्मज्ञान किंवा ध्यान म्हणजे जाणीवपूर्वक त्याच स्रोतामध्ये स्थिर होणं. म्हणजे आपली रोजची झोप ही एक छोटी प्रलय आहे आणि रोजचं जागं होणं ही एक छोटी सृष्टी आहे. आपण रोज रात्री विरघळून जातो आणि सकाळी स्वतःला पुन्हा निर्माण करतो.
म्हणूनच ऋषींनी सांगितलं, स्वतःला ओळखा. बाहेरच्या ब्रह्मांडाचा शोध घेण्याऐवजी स्वतःच्या आत डोकावून बघा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःच्या आत घडणारी ही प्रक्रिया ओळखता, तेव्हा तुम्हाला खगोलशास्त्राच्या पुस्तकांशिवायच हे ब्रह्मांड समजतं.
हे सनातन ज्ञान आहे.
जो एक आतला विज्ञान आहे, केवळ बाहेरचा विश्वास नाही.
तर या संपूर्ण चर्चेचा सार काय आहे असं आपण म्हणू शकतो? आपण एका अपघाताने जन्माला आलेलो नाही.
नाही.
आपण पदार्थातून नाही तर शुद्ध चेतनेतून आलो आहोत.
आपलं अस्तित्व वेळेच्याही आधीपासून आहे.
आणि मृत्यू म्हणजे अंत नाही, तर मूळ स्रोताकडे परत जाणं आहे. जीवन हा एक खेळ आहे, एक लीला.
आणि मुक्ती म्हणजे या खेळातून पळून जाणं नाही.
तर
तर या खेळात पूर्णपणे सहभागी असतानाही आपलं मूळ स्वरूप, ती सृष्टीपूर्वीची शांतता लक्षात ठेवणं.
एक विचार करण्यासारखी गोष्ट जाता जाता, आपण सृष्टीच्या निर्मितीबद्दल बोललो, जणू काही ती भूतकाळात घडून गेलेली घटना आहे. पण शास्त्र म्हणतात की निर्मिती अजूनही सुरू आहे.
प्रत्येक क्षणी.
प्रत्येक विचारासोबत एक जग निर्माण होतं आणि प्रत्येक रात्री झोपेत ते विलीन होतं. हे विश्व बाहेर कुठेतरी नाहीये, तर ते आपल्याच चेतनेवर प्रक्षेपित होत आहे. ज्या क्षणी चेतना स्वतःमध्ये स्थिर होते, त्या क्षणी विश्व थांबतं.
किंवा असं म्हणूया की विश्व थांबत नाही, तर ते तुमच्यावर प्रभाव टाकू शकत नाही. तुम्ही खेळाचे प्रेक्षक होता.
जसे एका शांत बिंदूतून हे संपूर्ण ब्रह्मांड व्यक्त झालं, त्याचप्रमाणे तुमचे विचार आणि तुमची मतं या ज्ञानाला इतरांपर्यंत पोचवण्यासाठी मदत करू शकतात. आजच्या या चर्चेने तुमच्या मनात कोणते विचार निर्माण केले, कोणत्या प्रश्नांना जन्म दिला, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आणि जर हा ज्ञानाचा प्रवाह तुम्हाला तुमच्या मूळ स्रोताच्या जवळ घेऊन जात असेल, तर या चर्चेला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन तितक्याच सखोल विषयासोबत. धन्यवाद.